shri swami samarth मित्रांनो, अक्षय तृतीयेला खरेदी करा या 11 वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू ज्या आहेत सोन्यापेक्षाही मौल्यवान. 1. अक्षय तृतीयेला माठ खरेदी करून घरी आणले तर अत्यंत शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेपासून माठातले थंड पाणी पिणे अत्यंत लाभदायक असते, त्यामुळे अक्षय तृतीयेला माठ अवश्य खरेदी करावा. 2. अक्षय तृतीयेला भांडी खरेदी करावीत. पितळ, तांबे व धातूपासून बनलेली भांडी खरेदी करावीत. खरेदी केलेली भांडी रिकामी न ठेवता त्यामध्ये धान्य आणले तर घरामध्ये धान्याची कधीही कमी पडत नाही. 3. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी केली तर अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच माता लक्ष्मीची मूर्ती पितळेची मूर्ती घेतली तर ती खूप शुभ असते. 4. अक्षय तृतीयेला श्रीमंत लोक कवडी घेऊन लक्ष्मीपूजन करून कवडी लक्ष्मीला अर्पण करतात. कवडीची उत्पत्ती माता लक्ष्मीप्रमाणे समुद्रमंथनातून झाली होती, त्यामुळे कवडी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवडी लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीला अर्पण केलेली कवडी दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवावी. तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहते. पैशाची कधीही कमतरता भासत नाही. 5. खूप पूर्वीपासून लोक सोने, चांदी अशा मौल्यवान रत्नांची अक्षय तृतीयेला खरेदी करतात. अक्षय तृतीया दिवशी सोने, चांदी, मौल्यवान रत्ने आवश्यक खरेदी करावेत. मौल्यवान वस्तू या दिवशी खरेदी केल्याने त्या अक्षय टिकतात. म्हणजेच या दिवशी खरेदी केलेले सोने, चांदी कधीही मोडण्याची वेळ त्या माणसावर येत नाही. 6. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुराम हा आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना त्या दिवशी जवस अर्पण करून दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. त्याने तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहते. 7. जर तुम्ही अनेक वेळा विचार केला असेल की श्रीयंत्र खरेदी करण्याचा, तर ते अक्षय तृतीये दिवशी अवश्य खरेदी करा. ते अत्यंत शुभ असते. श्रीयंत्र खरेदी करून त्याचे विधिवत स्थापना करावी. या दिवशी श्रीयंत्र खरेदी केल्याने अखंड लक्ष्मी आपल्या घरी राहते. 8. श्रीयंत्र स्थापना करावी. तसेच श्रीयंत्राबरोबर दक्षिणवर्ती शंखसुद्धा अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. दक्षिणवर्ती शंख लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ज्या घरात हा शंख असतो त्या घरात खूप सुख समृद्धी असते व अखंड लक्ष्मीचा निवास असतो. 9. अक्षय तृतीये दिवशी लक्ष्मीची पावले खरेदी करून घराच्या उंबरठ्यावर लावावी.
देवी लक्ष्मी प्रसन्न मुद्रेने घरात प्रवेश करते. व लक्षात ठेवा, पावले घराच्या आत येणारी असावीत. त्या पावलांवर आपलं पाऊल पडता कामा नये याची काळजी अवश्य घ्या. उंबऱ्याच्या अगदी साईडला अशी पावले लावावीत. 10. योगायोगाने तुम्हाला अक्षय तृतीयेला एकाग्नी म्हणजे एक डोळा असणारा नारळ मिळाला तर मोठा शुभसंकेत असतो. असा नारळ आपल्या देवघरात स्थापना केल्यास लक्ष्मीची अखंड कृपा राहते व लक्ष्मी प्रसन्न होते. 11. शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीये दिवशी उसने पैसे आणि कर्ज अजिबात घेऊ नका. नंतर त्या व्यक्तीवर सतत कर्ज घेण्याची वेळ येते आणि ते कर्ज देखील अक्षय टिकते. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकन प्रेस करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. shri swami samarth. shri swami samarth.